मंडळी रामराम. हॉटेल पांडुरंग कृपावरील बालुशाही कशा प्रकारे बनवल्या जाते ते आपल्याला बघायचं आहे. आपण आता थेट किचनमध्ये आलेलो आहोत. आता इथे बालुशाहीची तयारी चालू आहे. आपण बघू शकता की व्यवस्थित प्रकारे त्याला मळून घेतलं जात आहे आणि या ठिकाणी तर तेल गरम व्हायला पण ठेवलेलं आहे. अरे वा, तेल खूप छान प्रकारे गरम होत आहे. त्यामध्ये आता तेल गरम झालं की लगेच बालुशाहीला आकार दिल्यानंतर बालुशाही त्यामध्ये सोडली जाणार आहे. बालुशाहीला आकार देण्याचं काम जोरात चालू आहे. आता बघा, आपण बघू शकता की बालुशाही तेलामध्ये सोडलेली आहे. वा रे वा, खूपच छान प्रकारे फुगून बालुशाही वरती आलेली आहे आणि कलर तर इतका छान आलेला आहे की अजून बघू आपण काय काय होतं. अरे, बालुशाहीचा कलर खूपच छान झालेला आहे. अरे वा, काय छान कलर दिसत आहे. आता बघू, आता पाकामध्ये लगेच बालुशाही सोडणार आहेत का? अरे वा, पाकात पण बालुशाही सोडलेली आहे. आज तर आपल्याला गरम गरम खायला मिळणार आहे. अरे, दिसायला इतकी छान आहे तर चवीला किती छान असणार आहे. त्याच्यातला पाक निचरावा म्हणून ते वेगळ्या बाउलमध्ये काढून ठेवलेले आहे. अरे वा, आज तर पोटभर बालुशाही खायची.